राशीनुसार पैसे वाचवण्याचे खास मार्ग. प्रत्येक राशीची स्वतःची अशी खास वैशिष्ट्ये आणि सवयी असतात, ज्यामुळे त्यांचे आर्थिक निर्णयही वेगळे असतात. तुमच्या राशीनुसार तुम्ही पैसे कसे वाचवू शकता यासाठी काही खास मार्ग येथे दिले आहेत. मेष राशीसाठी पैसे वाचवण्याचा मार्ग. मेष राशीचे लोक उत्साही आणि इम्पल्सिव्ह असतात, त्यामुळे ते अनेकदा विचार न करता खर्च करतात. कोणतीही मोठी खरेदी करण्यापूर्वी थोडा वेळ घ्या. लगेच निर्णय घेण्याऐवजी एक दिवस थांबा आणि नंतर तो निर्णय योग्य आहे की नाही याचा विचार करा. वृषभ राशीसाठी पैसे वाचवण्याचा मार्ग. वृषभ राशीचे लोक स्थिर आणि सुरक्षितता पसंत करतात. त्यांना चांगल्या गोष्टींवर खर्च करायला आवडते, पण ते पैसे जपूनही वापरतात. तुमच्या खर्चाचे बजेट तयार करा. चांगले कपडे किंवा महागड्या वस्तूंवर खर्च करण्याऐवजी गुंतवणुकीचा विचार करा. मिथुन राशीसाठी पैसे वाचवण्याचा मार्ग. मिथुन राशीचे लोक थोडे अस्थिर आणि द्विधा मनस्थितीचे असतात. ते अनेक गोष्टींमध्ये रस घेतात, त्यामुळे त्यांचे खर्चही बदलत राहतात. एकाच वेळी अनेक योजनांवर पैसे खर्च करण्याऐवजी एका वेळी एकाच मोठ्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. तुमचे खर्च ट्रॅक करा. कर्क राशीसाठी पैसे वाचवण्याचा मार्ग. कर्क राशीचे लोक भावनिक आणि कुटुंबाला महत्त्व देणारे असतात. ते घर आणि कुटुंबासाठी खूप खर्च करतात. घरगुती खर्चावर नियंत्रण ठेवा. अनावश्यक नसलेल्या वस्तूंची खरेदी टाळा. कुटुंबासोबत बजेटविषयी चर्चा करा. सिंह राशीसाठी पैसे वाचवण्याचा मार्ग. सिंह राशीचे लोक भव्य आणि आकर्षक असतात. त्यांना इतरांवर छाप पाडायला आवडते, ज्यामुळे ते अनेकदा अनावश्यक खर्च करतात. दिखाव्यावर खर्च करण्याऐवजी अनुभवांवर खर्च करा. तुमच्या बचतीचे ध्येय ठरवा आणि ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. कन्या राशीसाठी पैसे वाचवण्याचा मार्ग. कन्या राशीचे लोक व्यवहारी आणि तपशीलवार विचार करणारे असतात. ते पैसे जपून वापरतात, पण अनेकदा त्यांना कमी महत्त्वाच्या गोष्टींवर खर्च करण्याची सवय असते. अनावश्यक छोट्या खर्चांवर नियंत्रण ठेवा. प्रत्येक खर्चाचा हिशोब ठेवा आणि कुठे बचत करता येईल ते शोधा. तूळ राशीसाठी पैसे वाचवण्याचा मार्ग. तूळ राशीचे लोक समतोल आणि सौंदर्यप्रेमी असतात. त्यांना संतुलन आवडते, पण अनेकदा ते चांगले दिसण्यासाठी खूप खर्च करतात. खरेदी करण्यापूर्वी विचार करा की ती वस्तू खरंच आवश्यक आहे का. आवेगपूर्ण खरेदी टाळा. वृश्चिक राशीसाठी पैसे वाचवण्याचा मार्ग. वृश्चिक राशीचे लोक तीव्र आणि रहस्यमय असतात. ते आर्थिक बाबतीत गुप्तता पाळतात आणि धोके घेतात. गुंतवणुकीचे पर्याय काळजीपूर्वक निवडा. धोकादायक गुंतवणूक टाळा आणि सुरक्षित पर्यायांवर लक्ष केंद्रित करा. धनु राशीसाठी पैसे वाचवण्याचा मार्ग. धनु राशीचे लोक साहसी आणि आशावादी असतात. त्यांना प्रवासावर आणि नवीन अनुभवांवर खर्च करायला आवडते. प्रवासासाठी बजेट तयार करा आणि त्यातून बाहेर जाऊ नका. अनावश्यक भटकंती टाळा. मकर राशीसाठी पैसे वाचवण्याचा मार्ग. मकर राशीचे लोक मेहनती आणि शिस्तबद्ध असतात. ते भविष्यासाठी पैसे वाचवतात आणि विचारपूर्वक खर्च करतात. तुमच्या बचतीचे उद्दिष्ट निश्चित करा. लहानपणापासूनच बचत करण्याची सवय लावा आणि शिस्तीने तिचे पालन करा. कुंभ राशीसाठी पैसे वाचवण्याचा मार्ग. कुंभ राशीचे लोक स्वतंत्र आणि नाविन्यपूर्ण असतात. त्यांना सामाजिक कार्यांवर आणि तंत्रज्ञानावर खर्च करायला आवडते. अनावश्यक गॅजेट्स खरेदी करणे टाळा. समाजासाठी मदत करतानाही आपल्या बजेटचे भान ठेवा.
मीन राशीसाठी पैसे वाचवण्याचा मार्ग. मीन राशीचे लोक संवेदनशील आणि स्वप्नाळू असतात. ते अनेकदा भावनिक होऊन खर्च करतात आणि आर्थिक बाबतीत अव्यवहार्य असू शकतात. भावनिक खरेदी टाळा, बजेट तयार करा आणि त्याचं पालन करा. पैशांचं व्यवस्थापन करण्यासाठी एखाद्या तज्ज्ञाचा सल्ला घ्या.